आहे माझा किचन. हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला माझा किचन दाखवणार आहे. माझ्या किचनमध्ये मी माझ्या वस्तू कशा ठेवते, माझा किचन मी कसा ऑर्गनाईज करते, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर तुम्ही आज ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण माझ्या किचनकडे जाऊया. हा आहे माझा किचन. तर किचनमध्ये मी माझ्या कोणत्या कोणत्या वस्तू ठेवल्या आहेत, मी कोणत्या वस्तू कुठे ठेवत आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मी तुम्हाला माझं किचन दाखवते. हा आहे माझा किचन ओटा. तर माझ्या किचन ओट्यावरती असं बेसिन आहे. बेसिनच्या शेजारी छान असा डेरा आहे. हा डेरा मी पाण्याने भरून ठेवत असते. उन्हाळ्यामध्ये खूप छान असं थंडगार पाणी होत असतं. ह्या पितळाच्या हंड्यामध्ये मी रात्रीच पाणी भरून ठेवत असते आणि सकाळी उठल्यानंतर ह्या पितळाच्या हंड्यामधलं पाणी मी ह्या डेऱ्यामध्ये ओतत असते. तर खूप छान असतं डेऱ्यातलं पाणी प्यायला. त्यासाठी मी असं एक कॉक लावून घेतला आहे. डेऱ्यातनं आतमधनं वरनं पाणी घेतल्यानंतर पाणी खराब होतं, म्हणून मी असं त्याला डेऱ्याला असा कॉक लावून घेतला आहे. हे आहे माझं भाकरीचं पितळाचं भांडं. माझ्याकडे खूप सारे पितळाची भांडी आहेत. हा आहे माझा गॅस, काचेचा आहे, दोनच सिगड्यांचा आहे. इथे आहेत माझ्या चिनी मातीच्या बरण्या, त्यामध्ये मी मसाले वगैरे ठेवत असते. आणि इथे आहे नमक. नमकसाठी मी काचेच्याच बरण्या वापरत आहे. आणि येथे शुगरसाठी काचेचीच बरणी आहे. सगळे मसाले, नमक वगैरे मी काचेच्याच बरणी ठेवत असते, चिनी मातीच्या वगैरे. हे मी शोसाठी घरीच बनवलं आहे, मोराचं पंखाचं. हे दिवाळीसाठी आपण जे बोळकी आणतो त्या बोळक्यांपासूनच मी बनवलं आहे शोसाठी. हे आहे माझं पितळाचं मसाल्याचा डब्बा. हा आहे माझा चपातीचा डब्बा, मी ऑनलाईन मागवला आहे. असा तो सागवानी लाकडापासून बनलेला आहे. मला खूप आवडला आहे. त्यामध्ये मी अशा चपात्या वगैरे ठेवत असते. हा आहे माझा पितळाचा मसाल्यांचा डब्बा. त्यामध्ये मी असं छान मसाला, हळद, जिरी, मोहरी वगैरे ठेवत असते. हे साऱ्या माझ्या चिनी मातीच्या काचेच्या वस्तू. माझ्याकडे खूप सारे चिनी मातीचे काचेच्याच बरण्या आहेत आणि त्यामध्ये ठेवल्यानंतर मसाले वगैरे खराब होत नाहीत आणि काचेच्या बरणीमध्ये ठेवल्यानंतर नमकही खराब होत नाही. कंटिन्यू मी काचेच्याच बरणीत नमक वगैरे ठेवत असते आणि खडा मीठ वगैरे सुद्धा मी असेच चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवत असते. मसाले वगैरे आहेत, एका चहा पावडर असं मी सगळं ऑर्गनाईज करून ठेवत असते. हा आहे माझा छान असा दगडाचा खलबत्ता.
हा वरवंटा कधीतरी अशी काळ्या मसाल्याची भाजी वगैरे करण्यासाठी मी याच्यावरती छान असं वाटण करत असते. हे ते आहे असं छान असे छोटे छोटे चमचे ठेवण्यासाठी, यामध्ये सगळे मोठे असे चमचे ठेवण्यासाठी हे छोटंसं मी ऑनलाईन स्टँड मागवलेलं, त्यावरती मी असं ठेवत असते छोट्या छोट्या बरण्या वगैरे. हा छोटासा माझा स्टीलचा खलबत्ता चहासाठी खूप उपयोगी पडतो, विलायची आलं वगैरे टेचण्यासाठी. हा असा छान असा मी मार्बलचा पोळपाट बनवून घेतला आहे. खूप छान अशा त्याच्यावरती पोळ्या वगैरे बनतात. हा आहे माझा ओव्हन. ओव्हनही छान असा केक वगैरे करण्यासाठी ओपन करत असते. त्यावरती छान असा फ्लॉवर पॉट ठेवला आहे मी. हा आहे माझ्या फ्रीजरचा फ्रीजर. त्यामध्ये मी सगळे मसाले वगैरे ठेवत असते. फ्रीजरमध्ये मसाले ठेवल्यानंतर खूप दिवस टिकतात आणि जाळ्या वगैरे होत नाही, म्हणून मी असे ह्यामध्ये सगळे छोटे छोटे मसाल्यांच्या पुड्या वगैरे ठेवत असते. उन्हाळा असल्यामुळं थोडंसं त्यामध्ये मी बर्फ होण्यासाठी पाणी ठेवलं आहे. काजू बदाम पण मी फ्रीजरमध्ये ठेवत असते. फ्रीजरमध्ये काजू बदाम खराब होत नाही आणि त्याला भुंगे वगैरे लागत नाही, म्हणून मी फ्रीजरमध्येच ठेवलेत आणि ते खातानाही खूप क्रिस्पी लागतात, म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवलेत. आणि केक वगैरे करत असते म्हणून माझ्याकडे थोडीशी प्रीमिक्स वगैरे आहे, केकची क्रीम वगैरे ते मी यामध्ये ठेवते. यामध्ये सगळ्या मी पालेभाज्या वगैरे ठेवत असते. केकचं खूप सारं माझ्याकडे साहित्य आहे. मी केक बनवत असते विकण्यासाठी, त्यासाठी सगळ्या प्रकारचे सिरप आहेत माझ्याकडे. मी असे ठेवत असते फ्रीजमध्ये, खराब होत नाही त्यामुळं. हे सगळे काचेच्या वस्तू पिझ्झा वगैरे करण्यासाठी लागतात, त्यामुळे मुलांना खायला लागतात, त्यामुळे मी जास्तीचंच आणून ठेवत असते आणि त्यामध्ये मी असे ठेवत असते. असे प्लॅस्टिकचे डबे आहेत, त्या डब्यांमध्ये मी छान असे मिरच्या भाज्या वगैरे ठेवत असते, खराब होत नाही. इथं आहे माझा डायनिंग टेबल. डायनिंग टेबल माझा 6 खुर्च्यांचा आहे. हा मी सागवानीच लाकडाचा बनवून घेतला आहे आणि यावरती मी छान असे मार्बल टाकले आहे. व्हाईट कलरची काचच होती, पण मी काचेच्या ऐवजी त्याच्यावरती मार्बल करून घेतली आहे. इथे एक मी छोटासा असा फ्लावर पॉट बनवला आहे मोराच्या पंखांपासून, छान दिसतो. आणि यामध्ये फळं वगैरे ठेवण्यासाठी छान अशी टोपली आहे आणि झाकून ठेवल्यानंतर त्याच्यावरती माशा वगैरे बसत नाही म्हणून थोडासा पडदा टाकला आहे. ही आहे पाण्याची बॉटल, ज्याला कोणाला तहान लागेल ते ह्या बॉटलमधलं पाणी पित असतं, थंड राहतं, म्हणून मी अशी ते एक भरून ठेवत असते. असा आहे माझा डायनिंग टेबल.
इथं आहे माझी भांड्याची रॅक. हे माझे वापरण्यासाठी लागणारे भांडे आहेत. हे माझे सारे पितळाचे भांडे. माझ्याकडे खूप सारे पितळाचे भांडे आहेत. हे मी सगळे वापरते, ग्लास वगैरे पिण्यासाठी पाणी. ह्यामध्ये सगळे म्हणजे एका साखर, तांदूळ असे ठेवण्यासाठी मी असे डबे आणले आहेत पितळाचे, असे मी ठेवले आहेत. आणि ह्यात छोटे मोठे भांडे छोटे छोटे त्या टिंपांमध्ये भरून ठेवलेत आणि टिंपा खराब होऊ नये म्हणून मी त्याला छान असं कवर शिवले आहेत.
चिनी मातीच्या बरणीमध्ये मी मसाला ठेवला आहे. मसाला चिनी मातीच्या बरणीत ठेवल्यानंतर खूप दिवस टिकतो, म्हणून मी चिनी मातीच्या बरणीमध्ये मसाला ठेवते.
कसं वाटतंय माझा? खूप सारे पितळाचे भांडे आहेत. मला थोडासा त्रास होतो पण आवडतात म्हणून मी खूप सारे भांडे आणले आहेत. हा आहे माझा फिल्टर. फिल्टरवरती छान असा मी एक टायगर ठेवला आहे. तो छान दिसतो, मॅचिंग करून ठेवलं आहे, दिसायलाही छान दिसतो. कसं वाटतंय माझं किचन? इथं असे कप्पे करून घेतले आहेत किचन ओट्याखाली मी. त्यामध्ये अशा मी बरण्या वगैरे ठेवल्या आहेत साहित्य ठेवण्यासाठी. इथे डब्बे वगैरे ठेवले आहेत. इथे सगळे डब्बे वगैरे ठेवले आहेत. न लागणाऱ्या वस्तू वगैरे मी ठेवून त्यामध्ये वस्तू ठेवल्यानंतर खराब होत नाही, धूळ वगैरे बसत नाही म्हणून असे मी त्याला स्लायडिंग करून घेतले आहे.
हे आहे स्वयंपाक करताना छान असं उभा राहण्यासाठी बेडशीट.
असा आहे माझा किचन, असा मी ठेवते. चला तर मग माझ्या किचनचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.